माझ्या डाव्या बाजूला ही एस आर टी फार्मर आहेत, त्यांचा कापूस आहे पलीकडे डाव्या बाजूला, आणि ही त्यांची बहुच आहे. तर इकडं सोयाबीन आहे, इकडं ही एस आर टी त्यांनी केलेली नाही, परंतु परिस्थितीनं त्यांना आता एस आर टीकडे झुकावं लागणार असं त्यांना ते कबूल करतायत. आणि ही एस आर टी करत असताना यांचे चिरंजीव होते, ते सांगत होते की व्हिडिओ बघून की ही एस आर टी तुमची सक्सेस होणार नाही, सक्सेस होणार नाही. परंतु आता ते म्हणतात की आम्ही पण आता एस आर टीकडे वळल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही. ते कसं प वळणार आहे तर त्याची आपण माहिती आता घेऊ. चुलत्याला बघून काय सांगितलं होतं तू? तुझं नाव सांग आधी.
मी त्यांना माझं नाव नागेश धनंजय सोळंके, मुक्काम पोस्ट नागापूर, तालुका परळी वैजनाथ, जिल्हा बीड.
थांबा थांबा, इथं जाऊ. मोबाईल नंबर सांग.
त्र्याण्णव झिरो नऊ अडतीस सदोतीस सत्याऐंशी.
तर आता इथं तुमचा ऊस होता आधी, ऊस मोडला.
ऊस मोडला आणि ते ऊस जरा ह्यांदा पाऊस काळ जरा जास्त असल्यामुळं ते नांगरणी हे करण्यात आम्हाला उशीर झाला ऊसाला.
हां हां हां
तर ते उशीर झाला उन्हाळी पाऊस काळ असल्यामुळे, आणि ते उशीर झाला की मग आम्ही नांगरून घेतलं, त्याला मोगडा मोगडा केला आणि रुटर केलं. तर ते रुटरनं ते पाऊस पडल्यामुळं ते ठोंबऱ्या बुगा झाला नाहीत खोडक्या, आणि त्याला पाळी घालण्यासाठी आमच्याकडे बैलाचं साधन नसल्यामुळे मग ते आता यंदा पाऊस काळ लवकर झाला चालू.
खोडक्या खोडक्या भुगा झाला नाही. हां मग ते ते पाळी पाळी मारून तुम्हाला त्या खोडक्या बाहेर काढायच्या होत्या का?
काढायच्या होत्या पण ते पाऊस पडल्यामुळं पाळी चलत नाही आणि दुसरा त्याला पर्याय नव्हता.
पण पाऊस पडल्यामुळे ते काढता आलं नाही. हां हां
मग ह्याला करायचं काय करायचं काय करायचं काय, तर मग इथं मी बघितलेलं होतं. तर मी साडेतीन हां पाहिलेलं होतं.
काय चुलत्याचं चुलत्याचं पाहिलं होतं, बेड पाळलेले.
तर वडिलांना म्हणलं आपण काय करूत, म्हणलं साडेतीन फुटावर बेड करूत आणि त्या खोडक्या तशाच मध्ये दाबूत आणि त्याच्यावर पालतावर फिरूत म्हणलं आपण, आणि सोयाबीन ढकलू आणि खोडकीचा खत बी होतंय.
हां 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 बेड करू. हां हां
पण ते आम्ही सगळं झालं, वडील म्हणले तुला जसं करता येतंय तसं कर म्हणले.
हां हां
मग मी सरी वाढाय स्वतः मीच ट्रॅक्टर आणलं मित्राचं, पण ते सरी वाढताना असं झालं की ते सरी बी वडली, पण त्या खोडक्यामुळे जरा बराबर वडली नाही.
हां हं. हां हां
पुन्हा माझ्या मनात दचपच होती की हे जमतंय का नाही की जमतंय का नाही की असं होतं.
हां
पुन्हा पालतावर फिरताना बी ते बेड जरा कुठं काय कमी जास्त कमी जास्त त्या खोडक्यामुळं होऊ लागलं.
हां ते हां लेवल लेवल होत नाही. हां
पण ते पुन्हा मी केलं.
हां
मग ते चुलत्याला ह्याला मग आम्ही गाडा आणला इकत.
हां
मग आता ह्याला मग गाडा कोणाचा आणायचा, पुन्हा आपल्याला हरभऱ्याला बी लागणार आहे.
हां हां हां
ते टोकन यंत्र आम्ही आणलं इकत आणि मग हे टोकन यंत्र केलं.
हां हां
मग आमचं होतं की सोयाबीनला पुन्हा ते उगवल्यास आठ दहा दिवसाला सोयाबीनला खत टोकन टाकायचा.
हां
पण ते टोकन कापसाला टाकला पण सोयाबीनला खतच टाकला नाही, रासायनिक खत कोणताच नाही.
हं. बर. हां
आणि ह्या सोयाबीनला फवारणी सुद्धा फक्त दोन झाली,
मला सांगा, ही बेडचं दोन बेडमधलं अंतर किती आहे?
दोन बेडमधलं साडेतीन फुटाचं अंतर आहे,
ओके. आणि एका बेडवर किती लाईन आहेत सोयाबीनच्या?
दोन.
कोल्हापूरचे प्रताप चिपळूकर आहेत, ऐंशी वर्ष त्याचं वय सध्या. गेल्या पंचवीस वर्षापासून ते ऊसामध्ये एस आर टी करतात.
ते कधीच खोडक्या बाहेर काढत नाही जमिनीच्या.
हम्म.
तीन वर्ष ऊस घेतात, त्याच्या खोडक्या तसाच ठेवतात आणि मध्ये पुन्हा नंतर भात घेतात.
हम्म.
ऊसाच्या खोडक्याला काय फुटे बिटे आले तर त्याच्यावरती ग्लायफोसेट मारतात, तणनाशक, आणि ते जिरवून टाकतात.
हम्म. हम्म.
ह्या जर एक किती ऊस होता तुमचा?
आमचा इथं हे एकर एक एकर होता आणि तिथं दीड एकर आहे.
आता समजा मला एक एकरमधल्या जर तुम्हाला खोडक्या काढायच्या असत्या तर त्याला किती खर्च आला असता आणि त्या खोडक्याचं जर वजन केलं असतं तर ते किती झालं असतं?
हं. आता साधारणतः जर खोडक्या काढायच्या म्हणलं असतं तर आम्हाला आधी बैलानं पाळी घालावी लागली असती.
हां,
तर बैलानं पाळी घालायचं म्हणलं तर एकरी दीड हजार रुपये रोज आहे किरायानं.
नांगरणी नांगरणी हां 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 हो, पण नांगरणीचा खर्च आलाच ना.
ते नांगरणी हे करून समजा नुसत्या खोडक्या आता हे सरी वाढायच्या आधी नांगरणीचा खर्च एकरी अडीच हजार, मोगडा एकरी एकेरी केला तर सातशे, दुहेरी केला तर सोळाशे, ती एकरी.
हां, नंतर हां हां
पुन्हा रुटर बाराशे रुपये एकर, ते दोनदा रुटर केला आम्ही, तर ते झालं.
हां हां
आणि पुन्हा जर खोडक्या बाहेर काढायचे म्हणलं बाय मजुराच्या साईनं तर त्याला पाळी हजार पाळी घाला एकरी दीड हजार रुपये खर्च पाळीदा, आणि पुन्हा मजुराला दोनशे रुपये रोज.
हां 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 हां
तर मजूर अकराला येणार आणि शेत लांब असल्यामुळे पाच साडेपाचला सुट्टी.
हां
ह्याच्यात नाही नाही म्हणलं तर दहा एक बाया लागल्या असत्या, तर दोन तीन हजार रुपये हे खर्च.
हां हां म्हणजे
तर हे सगळा खर्च माझा वाचला.
बरं. आणि त्या खोड
आणि त्या दोन तीन हजाराच्या खर्चामध्ये माझं बेड तयार झालं, पालताव फिरून सगळं.
हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी बियाणात जास्त उत्पन्न.
न बरं. आणि हे खोडक्याचं वजन किती किती ट्रॉल्या निघाल्या असतं बाहेर?
खोडक्याचे एकरमध्ये हे दहा एक निघाले असत्या.
दहा ट्रॉल्या.
हो.
आता मला सांगा, दहा ट्रॉल्या तुमचं सोनं होतं ते तुम्ही जमिनीच्या बाहेर काढणार होते, म्हणजे आज्ञातूनच नाही ते त्या खोडक्या कुजल्यानंतर किती मोठ्या प्रमाणात सेंद्रिय कर्ब तयार होईल, खत तयार होईल.
हम्म. बाहेर टाकणार होतो. हां हां, खूप मोठ्या तयार प्रमाणात, खूप मोठ्या प्रमाणात.
हां, म्हणजे आपण चुकत गेलोत ना.
हां, चुकलो.
आता कळालं हे भाव चुलत्याचं भाऊन.
हां, चुलत्यानी केली म्हणून पुन्हा ते माझ्या लक्षात आलं.
मग आता तुमची आता ही बेड मोडणार नाही तुम्ही?
नाही नाही, ह्याच्यावर आता हे काढायचं आणि सोयाबीनच्या मधून दोन बोट अंतर सोडून हरभर, हां दोन लाईन हरभर, हां कापून घ्यायचं.
हां, दोन्ही लाईनला, दोन लाईनला हे कापून घ्यायचं नंतर हे. हां
वरी हे तिळाच्या कशा ठोंब्या ठेवल्या होत्या तसं ठेवायच्या आणि मध्ये हरभरा ढकलायचं जमीन द्यायची.
हां, म्हणजे त्याच्या ते खोड आणि मूळ जमिनीला द्यायचं. हां, फार म्हणजे तुम्ही चुलत्याच्या प्रयोगातून पावसामुळे कृपेमुळे तुम्ही एस आर टीकडे वळले आणि जमिनीतलं जे फूल आहे ते जे बाहेर फेकणार होते तुम्ही ते जमिनीतच ठेवलं, हे फार चांगलं झालं.
हां. हम्म. हम्म.
तर आता इथून पुढे <laughs> तरी ही पूर्ण तुमचं एस आर टीकडे चांगलं मार्गक्रमण होईल अशी आशा व्यक्त करतो.
हम्म. चांगलं. आणि आता हे जे आपण ट्रॅक्टरनं सोयाबीन पेरतो त्या सोयाबीनपेक्षा ह्या सोयाबीनला माल जरा अधिक आहे.
हां, बरं, आता मला सांगा, हे सगळं पाणी म्हणजे तुमच्या बाकीच्या सोयाबीनमध्ये आणि ह्या बेडवर घातल्या सोयाबीनमध्ये काय फरक आहे का?
हां, आता हे जर हे बेडवरच्या सोयाबीनमध्ये पाणी साचलंय, पण हे ना सोयाबीनला कोणताही हे होत नाही, पिवळी पडा म्हणणे दुष्परिणाम होत नाही.
हां हां
आणि जर ट्रॅक्टरनं पेरलेल्या सोयाबीनमध्ये जर पाणी साचलं ती सोयाबीन वाढ न होणे, पिवळापणा येणे, हां फुलं करपून जाणे, माल कमी लागणे अशा.
हां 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 मग तुमचा माल पण चांगला, बघ आता तुझ्या एकदम कमरेपर्यंत आले हे.
हां हो हो.
हां
बुडते शेंडा माल आहे पुन्हा ह्याला.
हा हा पूर्ण माल आहे याला.
हां,
म्हणजे एस आर टी आणि बेडवर घेणं म्हणजे एकदम फायदेशीर आहे.
फायदेशीर फायदे.